आज दिनांक 3 एप्रिल 2024 या रोजी संविधान आर्मी आणि आमच्या विविध 10 संघटनांच्या वतीने भुसावळ येथे केंद्रीय संविधान भवन कार्यालय या ठिकाणी रावेर लोकसभा मतदारसंघाची तातडीची महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद आज आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्वच सर्व तालुका प्रमुख, शहर प्रमुख, जिल्ह्याचे नेते, पदाधिकारी, महाराष्ट्राचे नेते या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आम्ही यापूर्वी नारा दिलेला आहे. कालच्या निर्धार सभेमध्ये रावेर लोकसभा मतदारसंघाचा 1 एप्रिलला मोठा माझ्या वाढदिवसाला निर्धार महामेळावा संपन्न झाला. त्यामध्ये देखील आम्ही नारा दिला की अबकी बार संविधान सरकार, अशा पद्धतीने आम्ही नारा दिलेला आहे. आणि पुन्हा या ठिकाणी या संपूर्ण आजच्या या बैठकीमध्ये पुन्हा या ठिकाणी निर्णय घेण्यात आला की कोणत्याही परिस्थितीमध्ये रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, SC, ST, OBC, बहुजन समाजाची सत्ता आणण्यासाठी, संविधान राज निर्माण करण्यासाठी, जनतेचं राज्य निर्माण करण्यासाठी, अबकी बार संविधान सरकार हे निर्माण करण्यासाठी या संपूर्ण भागामध्ये आतापर्यंत दलित, मुस्लिम, आदिवासी, स्वातंत्र्यानंतर तर आतापर्यंत एकही दलित खासदार झाला नाही, एकही मुस्लिम खासदार झाला नाही, एकही या ठिकाणी जो आहे आदिवासी खासदार झाला नाही. आणि म्हणून या ठिकाणी दलित, आदिवासी, मुस्लिम यांच्यापैकी कोणीतरी या ठिकाणी खासदार झाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जे आहे संविधान आर्मीच्या वतीने मी स्वतः आंदोलन पुरुष, कामगार नेता जगन सोनवणे, जगनभाई सोनवणे या ठिकाणी ही लोकसभेची निवडणुकीच्या संदर्भात 2 तास आमची चर्चा संपन्न झाली. आणि आज मी या ठिकाणी आम्ही जे आहे या भुसावळ शहरामध्ये माझी पत्नी नगरसेविका, वरणगावमधून माजी पंचायत समिती सदस्य, मी 2-3 वेळा नगरसेवक राहिलो आणि अशा पद्धतीने आम्ही विविध 10 संघटना चालवतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी रेल रोको आंदोलन केलीत आणि आताच नुकतंच 11 तारखेला मलकापूरलाही आमचं मोठं रेल रोको आंदोलन झालं. जनतेच्या प्रश्नांवरती त्या ठिकाणी आम्हाला अटक झाली. आणि पुन्हा या ठिकाणी या संपूर्ण परिसरामध्ये एकाच दिवशी एकाच वेळी आम्ही 11 ठिकाणी रेल रोको आंदोलन करतो जनतेच्या प्रश्नांवरती. म्हणून या ठिकाणी जनता मायबाप यांच्यासमोर रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये एका हातामध्ये तिरंगा घेऊन, एका हातामध्ये संविधान घेऊन आम्ही या संपूर्ण भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून, 30-35 वर्षापासून आम्ही या ठिकाणी विद्यार्थी कामगार चळवळीपासून काम करीत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये अबकी बार संविधान सरकार निर्माण करण्यासाठी, SC, ST, OBC, minority, बहुजन समाजाचं संविधान राज निर्माण करण्यासाठी, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, बहुजनांचं या ठिकाणी राज निर्माण करण्यासाठी या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही जे आहे उमेदवारी अर्ज या ठिकाणी टाकणार आहोत. आणि या ठिकाणी जे आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये अनेक वर्षापासून आम्ही चळवळीमध्ये काम करीत आहोत, म्हणून यावेळेस आम्ही बघणार आहोत की आम्हाला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये जनता जनार्दनांच्या दरबारामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी मतांचा जोगवा त्यांना मागणार आहोत आणि या ठिकाणी आम्ही चमत्कार घडवणार आहोत. आणि म्हणून रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने आम्ही काल 1 एप्रिलला माझ्या वाढदिवसाला एक मोठा मेळावा भुसावळला आम्ही घेतला, निर्धार सभा घेतली. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी वरणगावपासून तर तुमचं पुन्हा यशोधरानगरमध्ये देखील या ठिकाणी सभा झाली. त्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी ताजुद्दीन बाबा यांना आम्ही वंदन करून पुन्हा आमची जी आहे 1 एप्रिलला मोठा महामेळावा भुसावळला संपन्न झाला. त्याच्यामध्ये आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये काम करत आहोत, जनसंपर्क करत आहोत, जन आंदोलन करत आहोत. म्हणून या ठिकाणी आम्ही आता रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी टाकण्यासाठी जाणार आहोत. तेव्हा आपल्या मतांची शक्ती, आपल्या मतांचा आशीर्वाद, आपल्या मतांची ताकद या चळवळीतल्या आंदोलनकारी नेत्याच्या पाठीशी ठेवा, असं या ठिकाणी विनम्रपणे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय तिरंगा, जय भीम, जय संविधान, जय भारत.